बातमी हिंगोलीतून आहे, कारण इराणला गेलेले वसमतचे इंजिनियर योगेश पांचाळ यांचा गेल्या वीस दिवसापासून संपर्क होत नाहीये, त्यामुळे त्यांचं कुटुंब चिंतेत आहे. योगेश पांचाळ यांनी काही महिन्यापूर्वी कूलरची कंपनी सुरू केली, तर या संदर्भात आणखी नवीन काय करता येईल का याची माहिती घेण्यासाठी ते पाच डिसेंबरला इराणला गेले होते, मात्र त्यांचा संपर्क होत नाही. प-, पतीला परत आणा अशी मागणी योगेश यांच्या पत्नीनं केली आहे. तसंच भारतीय दूतावास प्रतिसाद देत नसल्याचा आरोपही त्यांच्या पत्नीनं यावेळी बोलताना केलेला आहे. वसमतचे ते आहेत आणि वीस दिवसांपासून त्यांचा कुठलाही संपर्क होत नसल्याचं त्यांच्या पत्नीनं म्हटलेलं आहे.
अ, तेहरान येथे अ, बहरिस्तान हेरिटेज हॉस्टेल इथे ते थांबले आणि त्या हॉस्टेलवर ते सहा आणि सात ह्या दिवशी दोन्ही दिवशी होते. पण सात तारखेच्या दुपारी त्यांनी मला शेवटचा कॉल केला आणि तेव्हा ते म्हणाले की अ, तिथे काहीतरी बोलणं चालू असल्यासारखा मला आवाज आला. ते म्हणाले, मी तुला थोड्या वेळात करतो. त्याच्यानंतर त्यांनी मला कॉल आजपर्यंत कुठल्याही प्रकारे त्यांच्याशी आमचा संपर्क होऊ शकला नाही.
Zee चोवीस तास.